नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज अ, लसणाच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर अ, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. तसेच शेती बाजारभाव या नावाने आपण इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती फॉलो करू शकता, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर रोजच्या रोज होणारे बदल पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज लसणाचे दर जे आहे ते उच्चांकी काय पाहायला मिळतात. लसणाची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर लसणाच्या दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत. तर लहान साईजमध्ये कुडी आपल्याला पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत या लसणासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर लहान साईजमध्ये कुडी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर थो थोडंसं याच्यामध्ये मिक्स लसूण पण पाहायला मिळते. तर कुडी जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला खराब पण काही कुडी पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते या लसणासाठी एकशे पंच्याहत्तर रुपये पाहायला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर थोडासा वेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. तर साधारणतः या लसणासाठी एकशे ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर जी आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दहा ते वीस रुपयांनी हलक्या क्वालिटीच्या लसणासाठी दर जे आहेत उतरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये थोडासा लसूण पाहायला मिळते. तर साधारणतः दोनशे रुपयापर्यंत या लसणासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी वेगवेगळी आहे, त्याचबरोबर साईज जरी आपल्याला एकच दिसत असली तरी दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार वेगळा दर पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर थोडीशी मोठी कुडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते या लसणासाठी दोनशे पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, थोडीशी मोठी कोडी पाहायला मिळते. त्याचबरोबर लसणाच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. तर लसणाची आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार लसणाचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. त्याचबरोबर साधारणतः दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत या क्वालिटीच्या लसणासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्या त्याचबरोबर मोठ्या कुडीमध्ये साईज पाहायला मिळते. तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कुडीसाठी दोनशे पासष्ट रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. तर साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीच्या लसणासाठी दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीचा लसूण जो आहे तो साधारणतः दोनशे नव्वद रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर साधारणतः या लसणासाठी दोनशे नव्वद रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हा जो पूर्ण लसूण जो पाहायला मिळते तो हिमाचल प्रदेशचा लसूण पहा या ठिकाणी या लसणाची आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या लसणासाठी दोनशे नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगले एक नंबर टॉप क्वालिटीचं लसूण पाहायला मिळते. साईज पण याच्यामध्ये आपल्याला मोठी कुडी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते या लसणासाठी टॉप क्वालिटीमध्ये दोनशे नव्वद रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती लसणाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण लसणासाठी झालेली पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच आपला शेती बाजारभाव या नावाने इंस्टाग्राम तसेच फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.